आज आम्ही आलेलो आहोत इथे गो ग्रीन हॉटेलमध्ये. खूप छान इथे जेवण आहे, खूप सुंदर आहे. बघा किती सगळीकडे ग्रीन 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 अशी ग्रोसरी आहे छानपैकी. बघा. नमस्कार, Kavy Ovi vlogsमध्ये स्वागत आहे. आज आम्ही आलो आहोत इथे खारपाडा म्हणून आहे, त्याच्या थोडंसं अगदी अगदी पुढे गो ग्रीन इथे हॉटेल आहे. खूप छान आहे, सगळीकडे ग्रीन ग्रीन कलरचं सगळे इथे झाडंसुद्धा विकत मिळतात आणि खूप सुंदर केलेलं आहे. पहा तुम्ही इथे, तुम्ही येऊन पहा, इथे खूप सुंदर आहे. आम्ही आज शनिवार असल्यामुळे, यांना सुट्टी असल्यामुळे दर शनिवारी कुठेतरी बाहेर असं जायचं असं ठरलेलं आहे. त्यामुळे आज मुलांना घेऊन आम्ही इथे थोडं आमच्या पेणपासून अगदी अर्धा तासाच्या अंतरावरती इकडे पुढे आलेलो आहोत, म्हणजे पनवेलच्या पाठीमागेच असं अर्धा तासाच्या म्हणजे आमच्या पेणपासून इतक्या अंतरावरती आम्ही आलेलो आहोत. खूप छान आहे इथे. खाऊ येणार आता मग माझ्या ओवीला. आपण कुठे आलो, कुठे आलो आपण? हा, ओवीला गरमी झाली. या ओवीचं छान आहे का?
इथे आम्ही टोमॅटो सूप घेतलं आहे. मुंबई गोवा महामार्गावर कर्नाळा अभयारण्याजवळ गो ग्रीन नर्सरी आहे आणि त्यांचे रेस्टॉरंट पॉट्रिकला भेट देण्याचा आनंद झाला. हे ठिकाण खरोखरच एक लपलेले रत्नच आहेत. रोपवाटिका स्वतःचं एक नैसर्गिक वनस्पतीशास्त्रीय आश्चर्य आहे. त्यात आकर्षण बोन्सान नमुन्यासह वनस्पतीचा विविध संग्रह आहे. बागेची मांडणी आणि देखभाल एक विचारशील आणि समर्पित टीम प्रतिबिंबित करते. त्यामुळे हे एक खूप सुंदर असं आनंद देणारं ठिकाण आहे. आता पॅट्री रेस्टॉरंटबद्दल बोलूया. त्यांच्या मेनूमध्ये अनेक आनंददायी पदार्थ आहेत आणि माझ्या भेटीदरम्यान मी त्यांच्या ताजेतवाने आयसीड टी आणि स्वादिष्ट बॉम्बे ग्रिड सँडविचचा आस्वाद घेतला. आम्ही बरंच खाद्य काय काय घेतलं होतं, पण सर्व सर्वोत्तम भाग किंमत वाजवी आहे. विशेष एक अनुभव वाढविण्यासाठी केलेले स्पष्ट काळजी आणि प्रत्यक्षात लक्ष देणे हे तेथील वैशिष्ट्य आहे. खूप सुंदर असे आहे आणि पुरेशी पार्किंग उपलब्ध आहे. जरी रत्नागिरीच्या दिशेने जाताना त्यांचे स्थान विरुद्ध बाजूस असल्याने थोडेशी गैरसोय होऊ शकते, तरीही किरकोळ हिचकी, आजूबाजूचे सौंदर्य, भरपूर ताजी हवा आणि अस्वस्थपणाच्या मुलांसाठी अनुकूल वातावरणामुळे खूप जास्त आहे. गो ग्रीन नर्सरी आणि पॅट्रिक रेस्टॉरंटमध्ये स्वच्छ टॉयलेट आणि स्वागत करणारे कर्मचारी विलक्षण अनुभव देतात. त्यामुळे इथे खूपच छान असं सगळी वातावरण एकदम सुंदर असं आहे. हे एक गत व्यवस्थापक आहे जे खरोखरच नावाच्या प्रमाणे जगते. मुंबई गोवा महामार्गावर हिरवेगार, शांत आणि आनंद देते.
तसेच रोपवाटिका स्वतःचं एक निसर्ग शास्त्रीय आश्चर्य आहे. त्यात आकर्षण खूप छान छान वनस्पती असल्यामुळे खूपच आनंद आपल्याला तिथे मिळतो.
आहे त्यांनी.
स्टार फळांचे आणि बॉटल ब्रश झाडांचे दुर्मिळ नमुने सापडते. अशा अनोख्या आणि विलक्षण वनस्पतीचे तुम्हाला दररोज भेटतात असे नाही. त्यामुळे त्या नर्सरीचा मनापासून आभारीच आहे मी, कारण की तिथे खूप असे विलक्षण असे वनस्पती मला पाहायला मिळाल्या आणि खूप जेवण किंवा सगळा पदार्थ असा आहे की ताजे तवाने मिळतात तुम्हाला. आणि रेस्टॉरंटमध्ये लहान मुलांची सुद्धा खूप काळजी घेतली जाते. म्हणजे त्यांना जी चेअर असते ती त्यांच्या उंचीप्रमाणे ते सेट करून देतात. जसं का तुम्ही पाहिले असाल, माझ्या ओवीला सुद्धा एक वेगळ्याच प्रकारची चेअर होती जिथे ओवी सहजगत्या अशी बसू शकली. मला स्वतःला असं वाटतं की यापेक्षा सुंदर जागा कधीच पाहिली नाही. आम्ही तिथे जेवायला गेलेले, त्या जागेने इतकी चकित केली की ते खूप सुंदर असं आम्हाला वाटलं भास झालं. त्यामुळे आम्ही परत परत जावंसं असं नेहमीच आम्हाला तिथे वाटतो. त्यांनी हे सुद्धा केले की कोणतेही निसर्गाचे असह अस्तित्वात राहू शकतो. जर तुम्ही या मार्गावर असाल तर अवश्य भेट दिली पाहिजे. कर्मचाऱ्यांचे अभिनंदन आणि उत्कृष्टपणे सुंदर ठेवल्याबद्दल मालक. या ठिकाणी रेस्टॉरंट, फास्टफूड, पाळीव प्राण्यांसाठी अनुकूल खाद्य मेनू आणि परिपूर्ण हिरवीगार पालवी आणि निसर्ग आहे.
रेस्टॉरंटचे वातावरण आमंत्रण देणारे.
खूप सुंदर अशी जागा आहेत. निसर्गाच्या स्पर्शाने एकूण वातावरणात सकारात्मक योगदान दिले. वनस्पतीने सजावट करणे आणि ही चांगली संकल्पना आहे. अविस्मरणीय जेवणाचा अनुभव घेणाऱ्या प्रत्येकासाठी ही जागा खूपच छान आहे. गो ग्रीन नर्सरी हे काही पाळीव प्राण्यांसाठी अनुकूल ठिकाणापैकी एक आहे आणि जे जगातील दर्जेदार अन्न, मनोरंजन आणि निसर्गाचा आनंद प्रदान करते.
छान वाटते ना? येते येते.
आणि इथे लहान मुलांना खेळायला सुद्धा खूप छान जागा अशी आहे आणि इथे ॲक्टिव्हिटीज सुद्धा खूप आहेत, सरपांडी आहेत, खूप छान छान आहेत. माझी ओवी तर खूप एन्जॉय करत होती, त्यामुळे मलाही खूप आनंद झाला इथे की मुलांसाठी सुद्धा काहीतरी आहे की मुलांना सुद्धा तिथे गेल्यानंतर आनंद होईल.
मस्त
कुठल्याही प्रकारचं असं कोंडल्यासारखं वाटणार नाही आणि हिरवळीमध्ये अतिसुंदर असं.
मनो, मस्त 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 मस्त. पाय तर ठेव, पाय तर ठेव इथं, पाय ठेव इथं, पाय ठेव. हा बसा बाबा.
Light blue is the lava. Green is lava. Object is lava.
आता वरचा.
हे मॉल, मॉलमध्ये येतात.
चला. मुलांनी खूप एन्जॉय केलं. आता आम्ही घरी जायला निघतोय. आम्ही जेवलो आणि आता इथनं आम्हाला साधारणतः अर्धा तास लागेल जायला घरी. मुलं खूप अशी गार्डनमध्ये फिरली, झोपाळे वगैरे खेळले, आम्ही जेवलो आणि आता निघतोय. चला, अशा प्रकारे आजची इथली ट्रिप झालेली आहे गो ग्रीनची. इथे झाडं वगैरे खूप छान विकत मिळतात. आता पुढच्या व्हिडिओमध्ये असंच भेटूया. बाय, धन्यवाद हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. काय हा?
तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि साईडचे बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ माझे पोच होतील. चला, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.